उद्योग आणि व्यापार वृद्धीसाठी आधुनिक काळात विमानतळ आवश्यकच आहे. सांगली जिल्ह्यात कवलापूर येथील जागेवर विमानतळाला मंजुरी घेऊन ते पूर्ण करेन, ही आता माझी जबाबदारी असेल. त्यासाठी जागा हस्तांतरणाची प्रक्रिया आपण लवकर सुरू करू, अशी ग्वाही केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. कवलापूर विमानतळ बचाव कृती समितीचे निमंत्रक पृथ्वीराज पवार आणि भाजपचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक मकरंद देशपांडे यांनी आज पुण्यात श्री मोहोळ यांची भेट घेतली. सुमारे अर्धा तास कवलापूर विमानतळ या विषयावर चर्चा झाली. या जागेतील तांत्रिक बाबींपासून ते जिल्ह्याच्या शेती, उद्योग, व्यापार वाढीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मकरंद देशपांडे यांनी कवलापूर विमानतळाची ऐतिहासिक पार्श्वभूमी मांडली आहे. सन एकोणीसशे बासष्ट साली भारत चीन युद्धावेळी या विमानतळाची धाव धावपट्टी बनवण्यात आली आणि ती श्रमदानातून केली होती, याचा आवर्जून उल्लेख या बैठकीत करण्यात आला. पृथ्वीराज पवार यांनी कवलापूर विमानतळाच्या एकशे पासष्ट एकर जागेचा बाजार करण्याचा डाव कसा आखला गेला होता याचं विवेचन केलं. या ठिकाणी औद्योगिक वसाहतीसाठी भूखंड विक्रीचा घाट घातला गेला होता. ही जागा सांगलीकरांनी एकजुटीने वाचवली आहे. सांगलीच्या चहूबाजूंनी म्हणजे कोल्हापूर, कराड, विजापूर आणि सोलापूर येथे विमानतळ आहे. मग सांगलीला का नाही, हा इथल्या जनतेला प्रश्न आहे. जिल्ह्यात द्राक्ष, डाळिंब, बेदाणा, भाजीपाल्याचं प्रचंड उत्पादन होतं. जगाच्या बाजारात पाठवण्यासाठी ते कार्गो विमानांची सोय झाली तर प्रगतीला वेग येईल, असा मुद्दा पृथ्वीराज यांनी मांडला. जिल्ह्यात चार राष्ट्रीय महामार्ग झाले, पाचवा प्रस्तावित आहे. मात्र तरीही नवे उद्योग यायला तयार नाहीत. I T पार्कसाठी कंपन्या तयार आहेत, मात्र त्यांची पहिली मागणी विमानतळ. या स्थितीत आम्ही विकासात मागेच राहणार का? विमानतळ करा, जिल्हा विकासात आघाडीवर येईल, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. मुरलीधर मोहोळ म्हणाले, छोट्या विमानतळांचा विषय महाराष्ट्र विमान प्राधिकरणाकडे आहे. कवलापूरचं विमानतळ करण्याबाबत या प्राधिकरणासह केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाची संयुक्त बैठक घेऊ. त्याआधी या जागेचा स्टेटस तपासून घ्यावा लागेल. त्याबाबत मी माझ्या यंत्रणेला आदेश दिले आहेत. ही जागा कुणाच्या ताब्यात आहे, ती हस्तांतरित करण्याची प्रक्रिया झाली आहे का, हे तपासून घेऊन आठवडाभरात पुढचा टप्पा सुरू करूयात. सांगली जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारी गोष्ट माझ्या हातून घडत असेल तर ती मी प्राधान्याने करेन. कवलापूर विमानतळ आता माझी जबाबदारी असेल. सांगलीशी ऋणानुबंध. मुरलीधर मोहोळ यांचे सांगलीशी ऋणानुबंध आहेत. कुस्तीच्या आखाड्यात सांगलीचे मला नेहमी बळ दिले व माझे गुरु कवलापूरचे आहेत. त्या गावात विमानतळ माझ्या हातून मंजूर होणार असेल तर आनंदच आहे, अशा शब्दात त्यांनी आठवणींना उजाळा दिल्यात पृथ्वीराज पवार यांनी सांगितलं. उद्योग, व्यापार व त्या आधारे प्रत्येक युवकाच्या हाताला काम हे मोदीजींचं धोरण आहे. विमानतळ या त्या दृष्टीने एक मोठं पाऊल असेल. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.